स्टार्ट.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, धन्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर अ, आपण बघू शकता की हा अशोकाचा ए फाईव्ह धना टाकलेला आहे आपण. साधारणपणे दोन किलोच्या या वावराला अ, साधारणपणे एक अ, सहा बॅगा लागलेल्या आहे. अ, तर हा व- हे वावर साधारणपणे अ, एक अ, तीस गुंठ्याचे वावर आहे. तरी आपण बघू शकतो की एक तारखेला हे बी टाकलेले आहे. तर याचा असा पद्धतीने उता झालेला आहे. तर अ, अजूनपर्यंत याला एक पण फवारणी झालेली नाही. अ, तर अ, आपण कोणाला जर अशा पद्धतीचा दाणा टाकायचा असेल तर आपण अशोका ए फाईव्ह धान्याचा वापर करू शकता. त्याचे त्याची खासियत अशी आहे की त्याची मर पण होत नाही आणि उतार पण चांगला होतो आणि फुटवा चांगला होतो. फुटवा चांगला झाल्यामुळे त्याची गड्डी चांगली मोठी बनते आणि बाजारामध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने विकले जाते. आपण बघू शकतो की अं, हा दाणा टाकल्यानंतरून याला आता सुरुवातीला वीस दिवसाचा झाला तर फुटवे अशा पद्धतीने निघायला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद.